नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. हनुमान जन्मोत्सवानिमित्त गौडगाव मारुती मंदिरात धार्मिक कार्यक्रम. तेवीस तारखेला रक्तदान शिबिर व शोभायात्रा. गौडगाव तालुका अक्कलकोट येथील दक्षिणमुखी जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव निमित्त दिनांक बावीस तेवीस एप्रिल रोजी विविध धार्मिक कार्यक्रम व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हनुमान मंदिर परिसरात विद्युत रोषणाई व सजावट काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी दिली. बावीस एप्रिल रोजी भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तेवीस रोजी पहाटे चार वाजता मारुतीस महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, शनिपूजा, होम हवन व यज्ञाचा कार्यक्रम पार पडणार आहे. त्यानंतर पाळणा व दर्शनाकरिता आलेल्या भाविकांना हनुमान चाळीसा वाचन, दहा वाजेनंतर श्रीच्या भव्य पालिका सोहळा, तर दुपारी बारा वाजता विशेष महाआरती असणार आहे. तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. वर्षभर नवस केलेल्या भक्तांनी नवस पूर्ण करण्यासाठी उत्सवाला मोठी गर्दी केली जाते. भक्तांना दर्शन सुलभतेने मिळावा म्हणून मंदिर समितीकडून नियोजन सुरू आहे. पिण्याच्या पाण्याचे नियोजन, स्वच्छतागृहे, भक्तनिवास अशा अनेक भक्तांसाठी सूक्ष्म नियोजन केले जात आहे. अन्नछत्र मंडळात निशार चांदशेखर चांदशेख पुणे यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन केले असून सकाळी आठ ते रात्री उशिरापर्यंत महाप्रसाद चालू राहणार आहे. हनुमान जन्मोत्सवानिमित्त गौडगाव येथे भव्य कुस्तीचे आयोजन केले असून इच्छुकांनी सहभाग घ्यावे. अन्नदान सेवेस व चाललेल्या समाजकार्यात सरळ हाताने सहकार्य करून या मारुती सेवेत सहभागी व्हावे असे आवाहन मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे व कार्याध्यक्ष सिद्धराम वाघमोडे यांनी केले आहे.